नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोसे आयोजित मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषा प्रयोगशाळा साहित्य निर्मिती प्रदर्शनात. भाषा केवळ संवादाचे साधन नसून ती विचार, संस्कृती आणि व्यक्तिमत्व विकासाची गुरुकिल्ली आहे. याच उद्देशाने या भाषा प्रयोगशाळेत विद्यार्थ्यांच्या ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लेखन या चारही कौशल्यांचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी विविध साहित्य तयार करण्यात आले आहे. विद्यालयातील मराठी भाषा विभाग, हिंदी भाषा विभाग आणि इंग्रजी भाषा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या प्रयत्नाने साहित्याची निर्मिती करण्यात आली. रायमिंग वर्ड्स पट्टीफलक, determiners ordinals box, opposite words raindrops, opposite words पत्रिका, parts of speech board, tense जादू board, degree learning machine, parts of speech branch, action verbs laurel board, parts of speech board, समानार्थी शब्द फांदी, opposite words plants, tense learning tree, सर्वनाम के भेद flip cards board, parts of speech round board, kinds of words lotus, punctuation round wheel, adverb learning sunflower, types of tense flip circle board या प्रदर्शनात आपण पाहू शकता. चित्रफलक, शब्दफलक, वाक्यरचना कार्ड्स, संवादपट, ध्वनिफिती, कथाकथन साहित्य, शब्दखेळ, व्याकरण खेळ, मराठी भाषेतून भावनात्मक अभिव्यक्ती, हिंदी भाषेतून स राष्ट्रीय संवाद कौशल्य आणि इंग्रजी भाषेतून जागतिक संपर्क क्षमता विकसित करण्याचा हा प्रयत्न आहे. हे सर्व साहित्य विद्यार्थी केंद्रित, कृतिशील आणि अनुभव आधारित शिक्षणावर आधारित आहे. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले हे साहित्य त्यांच्या सर्जनशीलते, कल्पकतेचे, आत्मविश्वासाचे दर्शन घडवते. भाषा प्रयोगशाळा म्हणजे केवळ वर्ग नसून ती आहे विचार मांडण्याची कार्यशाळा, संवाद साधण्याची प्रयोगभूमी आणि आत्मविश्वास घडवणारे व्यासपीठ. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये स्पष्ट उच्चार, प्रभावी संवाद, वाचन संस्कार, लेखन कौशल्य आणि भाषेप्रती गोडी विकसित होत आहे. या शैक्षणिक उपक्रमाला प्रोत्साहन देणाऱ्या सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक व प्राचार्य, पर्यवेक्षक, शाळा प्रशासनाचे मनपूर्वक आभार. भाषा शिकूया अनुभवातून, कृतीतून आणि आनंदातून. धन्यवाद.